आपल्या जीवनात विज्ञानानं प्रचंड बदल केला आहे. त्यातील यंत्रांनी आपलं काम अत्यंत सोपं केलेलं आहे. साधा कटर घेतला तर बांधकामामध्ये लागणाऱ्या फरशा किंवा इतर गोष्टी कट करण्यासाठी कटरचा उपयोग होतो. विद्युतवर चालणारे अनेक उपकरणं आपल्याला पाहायला मिळतात. या उपकरणांच्या मध्ये ही सगळी उपकरणं पॉलिश करण्यासाठी, कट करण्यासाठी, ग्राइंड करण्यासाठी उपयोगात येत असतात.
अनुदान मिळालं. चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी गेलो होतो ना दिल्लीला, त्यावेळी ते सांस्कृतिक.
तिथे एक ड्रिलर दिसतोय, त्याचा उपयोग जर केला नसता तर ते काम करण्यासाठी कित्येक तास घालवावे लागले असते. इथे कागदाला, विंडोला छिद्र पाडायचं चाललेलं आहे, लाकडाला छिद्र पाडायचं असेल, भिंतीत छिद्र पाडायचं असेल तर ड्रिल मशीन मोठ्या प्रमाणामध्ये कार्यरत असतात आणि त्याचं कार्य अत्यंत महत्त्वाचं आहे. छोट्या ड्रिलपासून मोठ्या ड्रिलपर्यंत. तसंच आपल्याला इथं एक कटर दिसतो. लोखंडाचे तुकडे करायचे असतील किंवा काही कट करायचं असेल, मोठ्या असतील किंवा इतर गोष्टी असतील, कटर आणि ग्राइंडरचं काम आणि पॉलिश करण्याचं काम एका विशिष्ट यंत्राद्वारे आपल्याला करता येतं. यंत्रामुळे, मशीन्समुळे आपली कामं सोपी झालेली आपल्याला दिसतात. इथे एक वेल्डिंग मशीन दिसते तुम्हाला. हे घरामध्ये पोर्टेबल असलेलं वेल्डिंग मशीन आणून आपल्याला स्पॉट देणे किंवा साधे जोडकाम आपल्याला करता येतात, कितीही उंचीवरती किंवा काही असली तरी. तर यामुळं इलेक्ट्रिक वेल्डिंगमुळं आपल्याला अत्यंत कमी वेळामध्ये हे सर्व गोष्टी करता येतात आणि आपलं काम सुबक आणि चांगलं करण्यासाठी कारागीर हे चांगले कामं करत असतात. फक्त त्या परिसरामध्ये वीज असणे ही एक जरुरीची गोष्ट आहे. वीज असेल तर आपल्याला ही सर्व यंत्र यंत्रणा चांगली पद्धतीनं वापरता येत असते. आपल्याला यामुळं पैसाही वाचतो, वेळही वाचतो आणि कामं सुबक झालेली आपल्याला बघायला मिळतात. पूर्वीच्या काळी ही सर्व कामं यंत्रासाठी त्या बाजूला दरवाजासाठी उपयुक्त असलेलं हे वेल्डिंग मशीन्स आलेले आहेत पाहायला मिळते. त्याची उचललेली आहे, त्याची कापणी करून त्याच्यात धूळ वेगळे करून आणि हे सेपरेट करायचं काम लोखंडी या मशीनद्वारे करता येते. काही वेळामध्ये
मोठ्या ह्याच्यात चांगलं आहे हो, आहे का नाही?
कित्येक दिवस चालणारे काम सोपं आपल्याला पाहायला मिळतं. फक्त एक समतल जमीन इथं आवश्यक आहे आणि मोठी जर मोठ्या प्रमाणामध्ये बाग असेल, शेत असेल तर त्याच्यामध्ये अशी मशीन्स वापरून शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आपला वेळ आणि पैसा वाचवतो आणि आपलं काम मोठ्या प्रमाणात ही मळणी यंत्र जशी आहेत तशीच ऊस काढणे हे देखील मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला दिसतं.
खत चांगलं होतं. हा, बरोबर.
तर या सर्वांच्या मध्ये शेतकऱ्याच्या त्या ठिकाणी आपण कोणतीही छोटीशी दगड जे सी बी उपयोगी आहे. आपल्याला माहिती आहे, बांधकाम क्षेत्रामध्ये किंवा इतर ठिकाणी प्रचंड ताकदीची जे सी बी मशीन्स आलेले आहेत. त्या जे सी बीच्या सहाय्यानं आपण क्षणात काही कामं करू शकतो. आपण त्यामध्ये भाग घेऊया.